चला चला दीक्षाभूमीला चला, लवकरात लवकर राम कदम साहेब यांच्या कार्यालयामध्ये नाव नोंदणी करून घ्या. जाणं येणं फ्री. चला चला दीक्षाभूमीला चला. चला लवकरात लवकर राम कदम साहेब यांच्या कार्यालयामध्ये नोंदणी करून घ्या. घ्या, जाणं येणं फ्री. चला चला दीक्षाभूमीला चला.
ए पोरी, काय म्हणतय ग ते?
अहो, ते दीक्षाभूमीला चला म्हणतायत. तुम्ही गेला होतात का कधी दीक्षाभूमीला?
वय, लग्न झालं तेव्हा गेले होते एकदा, परत काय योग नाही आला.
मग जायचंय तुम्हाला?
आता मला कोण नेतय म्हातारीला? <laughs>
राम कदम साहेब, राम कदम साहेब आहेत ना? अहो हो आजी, ज्यांना ज्यांना दीक्षाभूमीला जायचंय ना त्यांच्यासाठी त्यांनी फ्री व्यवस्था केली आहे.
हा असं.
खूप लोक नाव नोंदवतात. मी त्यांच्या ऑफिसकडेच चालले, तुमचंही नाव नोंदवते. सगळी व्यवस्था अगदी व्यवस्थित केली आहे, तुम्ही काळजीच करू नका. येते मी.
ए पोरी, कदम साहेबांना माझा जय भीम सांग.
सेवेसाठी सदैव तत्पर आमचा दयावान आमदार माननीय राम कदम साहेब.